महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थांतर्गत Cummins College of Engineering for Women Hingna इथं विद्यार्थिनींसाठी एक मोठी आणि नवीन शैक्षणिक संधी उपलब्ध झाली आहे. एच सी एल फाउंडेशनच्या मदतीनं solid work design lab, drone technology lab, cryptography and network security laboratory तसंच artificial intelligence and machine learning laboratory अशा दोन नव्या अत्याधुनिक प्रयोगशाळा सुरू करण्यात आल्या आहे.
या प्रयोगशाळांमुळं आधुनिक तंत्रज्ञानाशी संबंधित शिक्षण आणि प्रत्यक्ष आणि प्रभावीपणे मिळणार आहे. नुकत्याच झालेल्या उद्घाटन समारंभाला एच सी एल टेक nagpurचे A V P and centre head Shailesh Awale, H C L फाउंडेशनचे सहसंचालक सिमी सुरी, महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेचे सचिव doctor P V Shastri, Cummins College of Engineering for Women Hingna प्राचार्य डॉक्टर मिलिंद खानापूरकर तसेच हेमंत अंबासेलकर आणि श्रीकांत घाडगे यांची विशेष उपस्थिती होती. यावेळी उपस्थितांशी संवाद साधताना मान्यवरांनी सांगितलं, आजच्या डिजिटल युगात सायबर सिक्युरिटी, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि मशीन लर्निंग या क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर संधी उपलब्ध होत आहेत. त्यामुळं विद्यार्थिनींना या प्रयोगशाळांचा नक्कीच मोठा फायदा होईल. क्रिप्टोग्राफी अँड नेटवर्क सिक्युरिटी लॅबमध्ये विद्यार्थिनींना डाटा प्रोटेक्शन, सायबर अटॅक्सपासून बचाव तसेच नेटवर्कचे सुरक्षित व्यवस्थापन यांचे प्रशिक्षण मिळणार आहे. तर artificial intelligence and machine learning लॅबमुळे विद्यार्थिनींना ए I models तयार करणे, मशीन लर्निंग अल्गोरिदम्स समजणे आणि त्यांचा प्रत्यक्ष वापर शिकता येणार आहे, असा विश्वास व्यक्त करण्यात आला.
आज तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीसला आमच्या इथे एच सी एल फाउंडेशन या संस्थेद्वारा ज्या तीन आम्हाला लेबॉरेटरीचं फंडिंग देण्यात आलं, त्याचं इनॉग्रेशन सोहळा आयोजित केलेला आहे. या तीन लेबॉरेटरीज एच सी एल फाउंडेशनच्या साह्याने आम्ही इथे एस्टॅब्लिश केल्या. त्याच्यामध्ये ड्रोन टेक्नॉलॉजीज, सायबर सिक्युरिटी आणि सॉलिड वर्क डिझाईन या इमर्जिंग टेक्नॉलॉजीज ज्या आहेत, त्याच्या संदर्भात या तीन अकॅडमिक इन्फ्रास्ट्रक्चरच्या रूपात या लेबॉरेटरीज डेव्हलप केल्या गेल्या. त्याच्यातर्फे आम्हाला एच सी एल फाउंडेशननी मदत केली आणि त्या दृष्टीने या लॅब इथे डेव्हलप एस्टॅब्लिश झाल्या. आज एस्टॅब्लिशमेंट झाल्यानंतर इनॉग्रेशन जेव्हा होते आहे, त्याच्यासाठी एच सी एल फाउंडेशनतर्फे नोएडाची त्यांची टीम चे माननीय सदस्य इथे येतात आहे आणि या लॅब्समध्ये मुलींना लेटेस्ट टेक्नॉलॉजीवर ट्रेनिंग्स, त्यांचे प्रोजेक्ट्स, त्यांचे इंटर्नशिप्स देण्यात येणार आहेत किंवा त्या मुली करतात आहे. तर या मुली यांच्या बेनिफिशरीज आहेत, त्यांच्यासोबत नोएडाच्या टीम, एच सी एल फाउंडेशनच्या टीमचं एक इंटरॅक्शन आम्ही इथे आयोजित केलेलं आहे. याच्यामध्ये ज्या बेनिफिशरी मुलीज आहेत मुली आहेत त्या त्यांचा अनुभव सांगतील.
मला खूप आनंद आहे की आपल्याला nagpurसारख्या ठिकाणी एच सी एल फाउंडेशनतर्फे अशी मदत होते आहे की जी एमर्जिंग टेक्नॉलॉजीज मुलींना शिकायला मिळणार आणि त्याच्यासाठी एच सी एल टेक्नॉलॉजी ही खूप मोठा खूप मोठी ग्रुप आहे आणि त्यांचे मोठे ऑफिसर्ससुद्धा आज आपल्याला इथे व्हिजिट करतात आहे. मुलींना एकदम रॉ स्टेजपासून तर फिनिश स्टेजपर्यंत न्यायला यांच्या लॅबॉरेटरीची आम्हाला खूप मदत होणार आहे. आणि मला खूप आनंद आहे की एच सी एलसारखी मोठी कंपनी कमिन्स मुलींच्या कॉलेजला अशी मदत करते. अशा बऱ्याचशा कंपन्या आहेत, बाकीच्यांनाही आम्ही आवाहन करतो की त्यांनी यावं, इथलं इन्फ्रास्ट्रक्चर पाहावं आणि मुलींना काय मदत करता येईल, आपल्या पायावर क पायावर कसं उभं करता येईल याच्यात मदत करावी.